नमस्कार. विधानसभेच्या आखाड्यात चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्या या विधानसभेच्या आखाड्या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर आपल्या समवेत आहेत. एकूणच आठ विधानसभा मतदारसंघामध्ये नेमक्या पद्धतीनं कशा पद्धतीच्या चुरस रंगणार आहेत किंवा लढत आहेत या संदर्भात आपण अण्णांशी संवाद साधणार आहोत. तर म्हणजे आतापर्यंत आपण सातारा झालं, कोरेगाव झालं, त्यानंतर आपण वाई पण घेतला, पाटण घेतला, आता आपण येऊयात माण खटावकडे.
अरे
खरं तर माण खटावच्या मतदारसंघाबद्दल बोलायला तर निश्चितच खूपच बोलू शकतो असं निश्चित वाटतं, कारण की तीन मातबर मंडळी, त्यामध्ये पहिल्यांदा प्रभाकर देशमुखांचा एवढा झंझावात त्यांनी सुरू केला की जणू काही त्यांनाच तिकीट मिळेल. अचानक सडनली त्यांचं तिकीट कट करू म्हणजे कट करणे किंवा त्यांचं तिकीट हे खऱ्या अर्थानं आयत्यावेळी प्रभाकर घारगेंना देण्यात आलं. तिथं अनिल देसाईंनी पण त्यांचा एक झंझावात किंवा एक प्रचारच निवडणुकीच्या आधीच त्यांनी चालू केलेला होता. मध्येच अभय जगतापांचं सुद्धा तिथं एक सपोर्ट सिस्टीम एक उभी राहिली. म्हणजे हे तिघं मंडळी विरुद्ध आमदार जयकुमार गोरे अशी एक लढत लढतीचं चित्र स्पष्ट आलं. म्हणजे तीन व्यक् तिघांच्या तिघांची ताकद एका बाजूला विरुद्ध जयकुमार गोरे असं एक चित्र होतं.
नाही, आता गंमत अशी आहे, गेल्या वेळचं विधानसभेचं मतदाराचं जर बघितलं तर जयकुमार गोरेंचा निसटता प्रभाव.
हा हम्म हम्म
त्यावेळचं जर चित्र बघितलं, दोन बंधू की ज्यांच्यामधनं इस्तू जात नव्हता
जयकुमार गोरेंचे भाऊ आणि शेखर बाबू.
आणि शेखर गोरे, बरोबर आहे, हे शेवटच्या क्षणाला एकत्र आल्याची चर्चा आहे.
हा, आत्ता सुद्धा रिसेंटली चालू आहे की त्यांच्या चर्चा सुरू.
नाही ना, ते आता एकमेकाला त्यांचं मनोमिलन झालेलं आहे, त्याबद्दल काय नाही.
हा
आणि ते मनोमिलन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे असं आत्ता तरी बोललं जातं.
हा होय होय बरोबर
ते पुढचं ते काय असेल ते अजून त्याच्या पुलाखालनं भरपूर वारं जायचं.
बरोबर.
त्यामुळं आत्ताची जर परिस्थिती बघितली तर त्यावेळची जर परिस्थिती बघितली तर एकाकी झुंज मात्र प्रभाकर देशमुखांनी दिली होती. पण हे करत असताना त्यावेळची राजकीय परिस्थिती आणि आत्ताची राजकीय परिस्थिती वेगळी आहे. गेल्या पाच वर्षात आमदारांची जी हुकुमशाही होती ती मोडीत काढण्याला सगळेच राजकीय नेते वैतागले होते. म्हणजे त्यात प्रभाकर घारगे असतील, त्यात रणजित देशमुख असतील हरणाई सुतगिरणीचे, त्याच्यात त्याच्यानंतर अनिल देसाई असतील, ही सगळी जी मंडळी आहेत ही सगळी एकसंघ का झाली तर कुठेतरी हुकुमशाही मोडायची असं अशी विचारधारा घेऊन एकत्र आली.
हम्म हो. हम्म हम्म
आणि तिथं बीड पॅटर्न, बीड पॅटर्नला म्हणजे बीडचं यापूर्वीचं जर म्हणजे मराठा क्रांती मोर्चाचा एक बीड पॅटर्न आहे आणि तो तिथं राबवला जातो.
हम्म हम्म
म्हणजे मराठा क्रांती मोर्चा तुम्ही तू जसं सुरुवातीला म्हटलास की प्रभाकर घारग्यांचं सॉरी प्रभाकर देशमुखांना ऐन वेळेला तिकीट नाकारलं गेलं.
देशमुख आलं. हो.
पण हे नाकारलं असताना प्रभाकर देशमुखांनी ह्याची मोड बांधली, ह्या सगळ्यांची मोड बांधण्याचं काम प्रभाकर देशमुखांनी.
हम्म.
म्हणजे हे सगळे जे दिग्गज जे वेगवेगळ्या दिशेनं चालले होते ते एकत्र बांधण्याची मोड बांधण्याचं काम केलं आणि ज्या पद्धतीनं त्यांना अपेक्षित होतं त्या पद्धतीनं जयकुमार गोरेंच्या विरोधात गेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी एकत्र आले आणि त्याला जे आहे त्याला बीड पॅटर्न राबला, जो मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीचं वातावरण तिथं निर्माण केल्यामुळे तिथं चिरवस निर्माण झालं.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
म्हणजे मध्यंतरीच्या जर एक दोन तीन सभा तुम्ही जर यांच्या पाहिल्या
हम्म.
तुमच्या आमदार जयकुमार गोरेंच्या, तर ते ते स्पष्ट म्हणतायत की समाजा समाजात फूट पडण्याचं काम करतायत, अमुक करतायत.
हम्म. हम्म.
ह्याचं कारण ते की बीड पॅटर्न राबवला जातो, मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीचं चित्र निर्माण केलं गेलंय, असं एकंदरीत तिथलं वातावरण दिसतंय आणि त्यासाठी ही मंडळी एकत्र आली.
बरं. हम्म.
म्हणजे सुरुवातीला जसं म्हणला की जसं अनिल देसाई, अनिल देसाईंनी वा जोरात मुसंडी मारली होती, त्याच पद्धतीनं प्रभाकर हां त्याच पद्धतीनं प्रभाकर देशमुखांनी केलं होतं.
हम्म. हम्म. म्हणजे त्यांनी प्रचारच सुरुवात केला होता एकंदरीत. बरोबर.
पण ह्या मताची विभागणीचा फायदा पुन्हा आणखी जयकुमार गोरेंना होऊ नये ह्यासाठी ही मंडळी सगळी एकत्र आली.
बरं.
त्यामुळं तिथली जी आत्ताची जी पकड आहे ना ह्या मंडळींनी घेतलेली राजकीय, कारण मराठा क्रांती मोर्चाचं मिळालेलं पाठबळ, त्याच्यानंतर ह्या सगळ्या मंडळींचा स्वतःचा असलेलं वर्चस्व आणि प्रभाकर घारगेंना पुढं शरद पवारांनी ऐन वेळेला का केलं त्याचं कारण असं आहे की प्रभाकर घारग्यांचा सुद्धा एक गट आहे,
हम्म. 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 हम्म.
माजी आमदार म्हणून त्यांना अनुभव आहे, त्याच्यामुळं त्यांनी तो जो स्वतःचा गट आहे त्यांना ह्याची साथ मिळाली.
हो. हम्म.
हे एकत्र करण्याचं काम प्रभाकर देशमुखांनी कुणाच्या सांगण्यावरनं केलं? ते शरद पवार साहेबांच्या सांगण्यावर.
हम्म. बरं.
कारण एकास एक नग दिल्याशिवाय समोरच्याला तेवढी तुल्यबळ लढत होणार नाही हे सगळं ओळखून आणि मतदारसंघातली एकाने भौगोलिक रचना बघितली तर खटावपर्यंत तो मतदारसंघ आहे.
हो.
म्हणजे खटावचा मतदारसंघ कोरेगाव जसा येतो तसा काही माणमध्ये आहे.
माणमध्ये.
त्यामुळं ती जी परिस्थिती आहे ती त्या पद्धतीनं मराठा विरुद्ध ओबीसी पहिली झालेलं हे आहे, म्हणजे असं चित्र आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मराठा क्रांती मोर्चाचं मिळालेलं प्रभाकर घारगेंना पाठबळ आहे.
हम्म.
त्याच्यानंतर हे चार नेते म्हणजे देशमुख, दोन देशमुख म्हणजे रणजित देशमुख, प्रभाकर देशमुख, अनिल देसाई आणि घाडगे ह्या चौघांची झालेली बांधलेली मोठ, त्याच्यामुळं तिथं आत्ताचं जे चित्र दिसतंय ना ते हे आहे.
हम्म. हम्म. एक हम्म.
पण गेल्या वेळेला काय झालं, प्रभाकर देशमुखांना अंदाजच आला नाही की हे बंधू शेवटच्या क्षणाला एकत्र येतात.
हम्म.
म्हणजे राजकारणात कुणी किती नाही म्हटलं आणि भाऊ भावाला किती, म्हणजे सातारचं जो उदाहरण बघितलं तर यापूर्वीचा शिवेंद्रराजांचा आणि शिव उदयनराजांचा इतिहास तसाच होता, मधनं दोघांच्या विस्तू सुद्धा जात नव्हता असं दाखवलं जात होतं.
हम्म.
पण राजकारणाच्या पटलावर ते कधी एकत्रच होते.
म्हणजे आता ह्या एकूण चौघा जणांच्या ह्या एकीमुळे <coughs> आता शेखर गोरेंना सुद्धा ऐन शेवटच्या क्षणासाठी
बंधूंना साथ द्यावी लागेल आणि कदाचित देतील किंवा दिलीही असेल असं काय सांगता येत नाही, कारण ते शे खरं तर ते शिवसेनेचे आहेत, एकनाथ शिंदे गटाचे त्यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे ते शेवटी अंतर्गत हा म्हणजे त्यांना त्या करत असताना बंधूंना साथ देणं ते पसंत करतील असं आज म्हणायला काय हरकत नाही.
हो, नाही ते महायुतीचाच आला ना भाग शेवटी. हम्म.
म्हणजे तिथलं जर एकंदरीत राजकारण बघितलं ह्या सगळ्या झालेल्या एकत्र विरुद्ध शेखर गोरे, आणि शेखर गोरेंच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर त्यांचा एक चांगला मतदारसंघात वचक आहे, पण हे दोन्ही जर एकत्र आले तर एकास एक म्हणजे एक अधिक एक एक अधिक एक अधिक एक म्हणजे दोन, तसं त्या भावाभावांचं झालं.
वच एकाच एक लढत म्हणायला हरकत.
पण त्याला मतदार किती साथ घालतात देतात, कारण यापूर्वी कसं होतं, बीड पॅटर्न नव्हता, मराठा ओबीसी असं काय नव्हतं, त्यामुळं सहज माझा हा नेता माझा हा नेता, पण मराठा जागृत झाला त्याचा परिणाम किती होतो तिथं त्या मतदारसंघावर.
आणि आता हो. हम्म. हम्म. पण आता मराठा आंदोलनाच्या अनुषंगाने जी जरांगेंनी भूमिका घेतली की आपण कुठलाच उमेदवार आपला द्यायचा नाहीये, त्यामुळं
<coughs> उमेदवार द्यायचा नाही, पण तिथल्या परिस्थितीवर, भौगोलिक परिस्थितीवर, तिथल्या राजकीय परिस्थितीवर तुमचं तुम्ही निर्णय घ्या, असं बी आहे ना.
हा हा हा
म्हणजे तिथं ज्या मराठा क्रांती मोर्चात सहभागी होताना कुणी कुणाला मदत केली की बऱ्याचदा प्रभाकर देशमुख हे मोर्चात सहभागी झाले, जरांगे पाटलांसोबत गेले, जरांगे पाटलांच्या भेटीगाठी झाल्या, अमुक तमुक ह्या गोष्टीमुळं कळत नकळत मराठा समाजासमोर गेले.
हा भेटी वगैरे घेतल्या जातात. बरोबर, ठीक आहे.